दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
माफी मागा, माफी मागा. धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राज्यसभेत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विरोधी पक्षावर टीका करताना केलेल्या विधानावर काँग्रेसने तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख करणे म्हणजे फॅशन आहे असा उल्लेख केला होता. या विधानाचा निषेध Nashik शहर काँग्रेस व NSUIच्या वतीने शालिमार चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर करण्यात आला. Nashik शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड यांनी स्पष्ट केले की बाबासाहेबांचा अपमान काँग्रेस कधीही सहन करणार नाही. काँग्रेसने भाजपाला इशारा दिलाय की जर पुन्हा अशा प्रकारची बेताल वक्तव्ये झाली तर तीव्र आंदोलन उभे केले जाईल. जिल्हाध्यक्ष शिरीष कोतवाल यांनीही अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे.
अमित शहा यांनी राज्यसभेत भाषण करताना भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अतिशय बेताल वक्तव्य केलं आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांवर आरोप करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. ज्या राज्यसभेमध्ये अमित शहा भाषण करत होते, ज्या लोकसभेचे ते प्रतिनिधित्व करता, या देशाचं गृहमंत्री म्हणून पद जे त्यांना मिळाले ते भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेल्या संविधानामुळे त्यांना हे मिळालेले आहे. त्यामुळे मनुस्मृती मानणारे हे RSSची विचारसरणी, ज्यांनी आयुष्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना केली, त्यांचा द्वेष केला, अशा भाजपच्या नेत्यांकडनं खरं तर दुसरी कुठली अपेक्षा नाही. परंतु या देशातील जनता, या देशातील करोडो युवक ज्यांची प्रेरणा घेतात, या जगात पूर्ण जगाने या भारतीय लोकशाहीचं कौतुक केलेले आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे लोकशाही दिली, हे संविधान दिलं, एवढी जगातली सर्वात मोठी लोकशाही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीमुळे टिकून आहे. अशा पद्धतीने गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अशा महापुरुषांचा अपमान करण्याचा कायम प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडनं होतो. अशा मनुस्मृती मानणाऱ्या लोकांचा आम्ही निषेध करतो. आज काँग्रेस पक्षाच्या वतीने इथे आम्ही लोकशाही पद्धतीने त्यांचा निषेध व्यक्त करतोय, परंतु असेच बेताल वक्तव्य जर चालू राहिले तर काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. यांचा सत्तेचा माज, यांची जी सत्तेची त्यांना मगरुरी आले, त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अपमान करण्याची त्यांची हिंमत झाली, पण एक दिवस सामान्य जनता त्यांना आता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
या आंदोलनात आकाश छाजेड, शिरीष कोतवाल, राजेंद्र बागुल, अल्तमस शेख यांसह अनेक काँग्रेस नेते उपस्थित होते. आंदोलनाच्या वेळेस संविधान जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद या घोषणांनी परिसर दणाणून गेला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.